नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mohan Mundhe Prahar या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज बोलणार आहोत दिव्यांगांच्या दोनशे चौरस फूट जागेसंदर्भात जे डॉक्युमेंट्स चेंज झालेत त्याच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. <clears throat> Video पूर्ण बघितला तर डॉक्युमेंट्स समजतील आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांचा फायदा होईल आणि तुम्ही एक शेअर केल्याने तुमचं काही नुकसान होणार नाही मित्रांनो. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. मी दोन चार दिवसापूर्वीच नवीन डॉक्युमेंट्सचे काय लागणारे डॉक्युमेंट्स आहेत ते काढून आणले आहेत. हे डॉक्युमेंट्सची यादी आहे माझ्याकडं, ही मी तुम्हाला पाठवून देणार आहे. परंतु आता सध्या आपण काय लागतात डॉक्युमेंट्स एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमात व्हिडिओच्या स्वरूपात आपण सगळ्याला सांगणार आहोत आणि सोप्या पद्धतीत असतं, आपलं काय एडिटिंग वगैरे काही नसतं. सांगितलं की आपण लिहून घ्यायचं आणि ते डॉक्युमेंट्स तिथे लावून टाकायचे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले याच्यामध्ये एक फॉर्मेट आहे, ते असं आहे की विषय वेतनी सेवा नसलेल्या किंवा उत्पन्नाचे अन्य पुरासे साधन नसलेल्या अंध व दिव्यांग व्यक्तीस शासनाने वाणिज्य व औद्योगिक प्रयोजनासाठी प्राधान्याने व सवलतीच्या दराने शासकीय जमीन मिळण्याबाबत संदर्भ महसूल व वन विभाग शासन निर्णय क्रमांक दोन हजार तेवीस प्र प्र व प्र पॉईंट क्रमांक पॉईंट दोनशे शहाण्णव, त्याच्यानंतर ऑब्लिक जावक क्रमांक एक दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी निघालेल्या जी आरचा उल्लेख केला आहे मित्रांनो. आता आपण खाली याच्यामध्ये डायरेक्ट आता हे झालं विषय, आता आपण डायरेक्ट लागणारे डॉक्युमेंट्सचा आपण तयारीला आणि सुरुवातीला करूया. आणि याचं जे फॉर्मेट आहे माझ्याकडे आहे, मी तुम्हाला ज्याला ज्याला लागेल, मी माझा मोबाईल उद्या येत आहे, ज्याला लागते त्यांनी व्हॉट्सअपला मला हाय टाकावं, मी हा पी डी एफ त्याला टाकून देणार आहे. व तसेच यूट्यूबच्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये सुद्धा याला या जी आरला मी अपलोड करणार आहे मित्रांनो. तर चला, सर्वात पहिले एक नंबरला आहे तपशील, अर्जदाराचं नाव लिहायचं आहे. आता हे लिहायचं सोडून देतो, तुम्हाला डायरेक्ट डॉक्युमेंट्स सांगतो लागणारे डॉक्युमेंट्स. अर्जदाराच्या कुटुंबातील मागील आर्थिक वर्षाचे एकूण उत्पन्न म्हणजे तहसीलचे उत्पन्न आपल्याला पाहिजे, किती आपलं एकूण किती आहे वार्षिक. दोन नंबरला अर्जदाराचे वय अठरा वर्षे ते साठ वर्षाच्या पुराव्याचा उदाहरणार्थ टी सी याच्यात दिलाय वयाचा पुरावा, जन्म टी सी किंवा जन्माचा पुरावा. तीन नंबरला आहे अर्जदाराचं आधार कार्ड, चार नंबरला आहे अर्जदाराचं पॅन कार्ड, पाच नंबरला आहे अर्जदाराचं मतदान कार्ड, सहा नंबरला आहे दिव्यांग प्रमाणपत्र चाळीस टक्केपेक्षा जास्त, U D I D card प्रमाणपत्र. सात नंबरला आहे महाराष्ट्र आदिवासीबाबत पंधरा वर्षाचा पंधरा वर्षापासून असलेल्या रहिवासी प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसेल आणि मराठीमध्ये रहिवासी, ते सुद्धा तहसीलचं. सात नंबरला आहे जिल्हा शल्य चिकित्सक जालना, म्हणजे आमच्या जालन्याची मी पी डी एफ ही शल्य जिल्हा चिकित्सक यांचे दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणी प्रमा प्रमाणपत्र नमुना नंबर ब, सगळ्यांना कंपल्सरी नमुना नंबर ब आहे. म्हणजेच एक फॉर्म आहे या प्रकारे मी भरून आणलाय बघा, हा आहे नमुना नंबर ब. तर या प्रकारे फॉर्म आहे नमुना नंबर ब, हा आपण हॉस्पिटलला जाऊन भरून आणायचा आहे. आणि त्याच्यानंतर आहे नऊ नंबरला चारित्र्य प्रमाणपत्र, म्हणजे पोलीस विभागाकडून आपल्याला चारित्र्य प्रमाणपत्र मिळत आहे. तर हे चारित्र्य प्रमाणपत्र आपल्याला कंपल्सरी आहे मित्रांनो, हे नऊ नंबरला आहे. दहा नंबरला आहे शिधापत्रिका, म्हणजेच राशन कार्ड, ज्याला आपण शिधापत्रिका म्हणतो, तर हे आपल्याला लागणार आहे. आणि अकरा नंबरला आहे शैक्षणिक पात्रता, म्हणजे तुमचं शिक्षण काय झालंय काय नाही याचा आपला पुरावा द्यायचा आहे. हे आपण झेरॉक्स प्रमाणात याला लावायचं आहे ह्या डॉक्युमेंट्सला. बारा नंबरला आहे दारिद्र्य रेषेखालील असल्यास, असल्यास म्हणजे प्र प्रश्नार्थक चिन्ह आहे मित्रांनो, समजून घ्या. दारिद्र्य रेषेखाली असल्यास प्रमाणपत्र सलग सादर करावे, म्हणजे जर तुम्ही दारिद्र्य रेषेत असाल तर तुम्हाला सादर करायचं आहे, नसेल तर काय हरकत नाही. तेरा नंबरला आहे अपंग मागासवर्गीय औद्योगिक वित्त विकास महामंडळ दाखला, म्हणजेच महाराष्ट्र अपंग व्यक्ती पुनर्वसन व कल्याण अधिनियम एकोणावीसशे त्र्याण्णव मधील कलम दोन अनुसार, म्हणजेच हे लय मोठं तुम्हाला सांगितलंय. आता याचा शॉर्टकट सांगतो म्हणजे तुम्हाला समजेल. याचा शॉर्टकट म्हणजे आपल्या भाषेत अपंग व्यक्ती विकास महामंडळाचा बेबाकी दाखला, हे आपल्या भाषेत, हे यांची भाषा वेगळी, हे आपल्या भाषा समजून तुम्हाला सांगितलं शॉर्टकटमध्ये. चौदा नंबरला आहे स्वयंघोषणा पत्र, नोटरी केलेले नमुना नंबर अ, बॉन्डवरती स्वयंघोषणा प्रमाणपत्र करून द्यायचं आहे. यांचं अ व ब काय आहे ते बॉन्ड, बॉन्डवरती नोटरी प्रमाणपत्र करून द्यायचं आपल्या भाषेत. स्पष्ट आणि सरळ सांगायचं म्हणलं तर बॉन्डवर नोटरी. पंधरा नंबरला आहे जागेचे प्रयोजक ज्या व्यवसाय कामासाठी आहे त्याबाबतचे प्रशिक्षण प्रमाणपत्र शासकीय अथवा शासन मान्यता प्राप्त संस्था. आता हे म्हणजे काय, ज्या व्यवसाय आपल्याला करायचा आहे, म्हणजे उदाहरणार्थ झेरॉक्स सेंटर वगैरे हे ते जर टाकायचं असेल तर त्याचं हे प्रमाणपत्र द्यायचं आहे आपल्याला, ते कुठून नाही भेटतंय. आणि पुढं काय आहे मोठी गोष्ट ते पहा, असल्यास म्हणजे जर असेल तर, नसेल तर काही लागत नाही. सोळा नंबरला आहे सदर योजनेच्या अनुषंगाने जमीन आवश्यकतेबाबत उद्देश प्रयोजन उद्देश, प्रयोजकाचे उद्देश म्हणजे आपल्या जो भूमी अभिलेखवाले आहेत किंवा आपला सदरील तलाठी आहे किंवा मंडळ अधिकारी आहे यांच्याकडून सदरची जागा <clears throat> या या ठिकाणी उपलब्ध असल्याचा आपल्याला त्यांच्याकडून अहवाल घ्यायचा आहे, म्हणजे सोळा नंबरचा कागद. आणि सतरा नंबरला आहे इतर अनुषंगिक कागदपत्रे, म्हणजे तहसीलदार, त्याच्यानंतर तुमचं सी ओ यांच्याकडून मिळणारे इतर डॉक्युमेंट्स आपण याला जोडायचे आहे. आणि अठरा नंबरला आहे दिव्यांगाचा पूर्ण फोटो पासपोर्ट जोडण्यात येऊ नये, म्हणजे आपला दिव्यांगत्व म्हणजे आपण जो उभा राहायचंय कपडे काढून, जर आपण पायात असेल तर पायात, हातात असेल तर हातात, हा किंवा जे आता मी हातात दिव्यांग आहे तर माझा पूर्ण हाताचा फोटो पाहिजे माझ्यासोबत, म्हणजे पासपोर्ट नाही पूर्ण फोटो हा आपल्याला त्याला जोडायचा आहे. आणि एकोणावीस नंबरला आहे स्वतः व कुटुंबातील जवळचे व्यक्ती शासकीय, निमशासकीय, शासनमान्य खाजगी संस्थेमध्ये सेवेत नसल्याबाबत घोष स्वयंघोषणापत्र, म्हणजे आपल्या परिवारातला कोणीही व्यक्ती कुठे सर्व्हिसला नाही हे आपल्याला त्यांना स्वयंघोषणा प्रमाणपत्र करून द्यायचं आहे मित्रांनो. आणि शेवटचा फॉर्म आहे नमुना नंबर अ, मी जे तुम्हाला सांगितला ते आहे या स्वरूपात. काय आहे त्याच्यामध्ये? अर्जदाराचे नाव, पत्रव्यवहाराचा पूर्ण पत्ता, म्हणजे ह्या प्रकारे तो फॉर्म आहे. नमुना नंबर अ हा प्रकार आहे. मी तुम्हाला हा सुद्धा लवकरच देतोय. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या दिव्यांग बांधवांपर्यंत शेअर करा. आपल्याकडे दिव्यांग ग्रुप असेल तर दिव्यांग ग्रुपमध्ये से सेंड करा. आणि मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ रोज अपडेट माहिती, दिव्यांग असेल, शेतकरी असेल, इतर कुठल्याही शासनाच्या योजनेची माहिती असेल जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण या माझ्या यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करावं आणि हा व्हिडिओ आपण दिव्यांग बांधवांपर्यंत शेअर करा. जर आपण दिव्यांग नसाल आणि हा व्हिडिओ माझा बघत असाल मित्रांनो तरीसुद्धा आपण आपल्या संबंधित दिव्यांग बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवावा. आणि आपल्याला जर समजा अजून काही नवीन माहिती लागत असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही सर्वांनी कळवायचं आहे. आणि इंस्टाग्रामची जी माझी I D आहे ती Mohan Munde zero zero seven आहे आणि फेसबुकची जी माझी I D I D आहे ती मोहन शेषराव मुंडे मराठीमध्ये आहे, असं माझं नाव आहे मराठीमध्ये. याला आपण एक सगळ्या इन्स्टाला फॉलो करावं, यूट्यूब फेसबुकला फॉलो करावं आणि यूट्यूब यूट्यूबला आपल्या सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.